नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, जयंत पाटील यांच्या उपस्थितीत शरद पवार गटात झाला पुन्हा पक्षप्रवेश. मुंबई येथे अनेक मान्यवरांचा शरद पवार गटात जंगी पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडीला वेग येताना दिसत आहे. महायुतीसह महाविकास आघाडी निवडणुकीच्या तयारीला लागली आहे आणि राजकीय नेत्यांचे राज्यात दौरेही जोरदार सुरू आहेत. त्यातच लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीतही उमेदवारीवरून नाराजी नाट्य दिसून येत आहे. त्यामुळे पक्षप्रवेशाच्या हालचालींना वेग आला आहे आणि याच पार्श्वभूमीवर नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व आमदार जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि महिला विभागीय अध्यक्ष नवी मुंबई भावना घाणेकर व पनवेल शहराचे प्रभारी जिल्हाध्यक्ष प्रमोद बागल यांच्या पुढाकाराने काल प्रदेश कार्यालय मुंबई येथे अनेक मान्यवरांनी शरद पवार गटात जंगी पक्षप्रवेश केला. पक्ष संघटन बळकट होण्यासाठी काल केलेला पक्षप्रवेश अधिक प्रभावी ठरेल असाही विश्वास प्रदेशाध्यक्षांनी व्यक्त केला व पक्षप्रवेश केलेल्या सर्व मान्यवरांचे त्यांनी आपल्या पक्षात स्वागत केले. यावेळी अनेक पक्षातून उपजिल्हा प्रमुख, विभाग शहर प्रमुख, वार्ड अध्यक्ष व विविध संघटनेच्या अध्यक्षांनी जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत इतर पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांनीही पक्षप्रवेश केला. त्यामुळे अशाच होणाऱ्या वेगवेगळ्या पक्षप्रवेशामुळे आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाला याचा चांगलाच फायदा होईल असंही बोललं जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, अशाच होणाऱ्या वेगवेगळ्या पक्षप्रवेशामुळे शरद पवार गटाला याचा फायदा होईल की नाही ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.